ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तुका म्हणे नको वरपंग देवा, आपला परमार्थ थोडं, आपण परमार्थ देवपूजा जरी करायला लागली तर मोठ्याने घंटी वाजते, जसे जसे लोक येते तसे तसे लोकांना वाटतं काय देव देव चाललाय वयाचा, हे का नाही? हा काय याचा, मग ते गंधाचे पट्टे खाजीन तिकडं गंध, इंदोरीकर महाराज म्हणते ना, जिकडं खाजीन तिकडं गंध, म्हणजे हे हे आपले परमार्थाचे लक्षण आहेत, हे का नाही? म्हणजे बाह्यरंगाचा परमार्थ आहे. सांगतो तुम्हाला एक घडलेली घटना सांगतो, आता दोन चार दिवसापूर्वी घडलेलं सांगतो. काल्याचं कीर्तन होतं त्या कर्जतकडं बरं का, खरं आहे. आणि त्या कर्जतला सप्ताह सप्त्यामध्ये काल्याचं कीर्तन माझं, मारुतीची प्राण प्रतिष्ठापना. आणि त्या गावात सप्ताह चालू असताना दुसऱ्या दिवशी त्या गावात एक पाहुणी आली. डोकर जागेवर ठेवून आहे का बरं, काय आली पाहुणी आली त्या गावात. आणि पाहुणी आली आणि ती सप्त्याला कीर्तनाला जाऊन बसली आणि त्या मारुतीचं पायरीवरून तिनं दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यावर ते मारुतीकडे बघितलं आणि म्हणली, माय ह्या मारुतीला तर चांदीचे डोळे नाही. काय म्हणली ती? तुम्हाला ऐकायला येतंय ना? आवाज वाढवायचा थोडा, म्हणजे ऐकायला नाही का? माय म्हणली मारुतीला तर चांदीचे डोळे नाही. कीर्तन संपलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच ती कर्जतला आली आणि चांदीचे डोळे घेऊन गेली. कुणाला? तुमच्या डोक्यात येत आहे ना? हे वर्गच वेगळा आहे बरं काय, स्टंट करणारा, याला स्टंट करणारा वर्ग म्हणू आपण. काय करणारा? यांचे स्टंटच वेगळे असतात. आले आणि ते चांदीचे डोळे आणले आणि ते कार्यकर्ते सप्त्याचे त्यांच्या हातात देऊन टाकले आणि म्हणली, हे धरा, गाव आहे का काय म्हणली हे? तुमच्या डोक्यात येते ना? पण चांदीचे डोळे नसून आहेत का म्हणली मारुतीला? कमिटी खुश झाली ना, काय म्हणले पाहुणेने चांदीचे डोळे आणले, पाहुणेने चांदीचे डोळे आणले, काय पाहुणेनं आपलं गाव, अरे वीस हजार लोकसंख्येचं गाव आहे पण अक्कल नाही म्हणले आपल्या गावाला. कशाने अक्कल काढली गावाची? तुमच्या डोक्यात येते ना पण हे बोललेलं. आणि मग ते चांदीचे डोळे ते दिल्यावर सगळ्या गावात चर्चा. आणि मग ती पाहुणीने चांदीचे डोळे आणले, पाहुणीने चांदीचे पाटलाची पाहुणी. मग तिला आता पाच सहा दिवस पुढचे मग चहा पाण्याला काय कमी, पाहुणीला बोलवा कशाला बरं? चहा पाण्याला बोलिल्यावर पाहुणी काय अशी काय नीटच घरून उठून येत नव्हती. मग पाहुणीला चहा पाण्याला बोलिल्यावर आमच्या माता मावल्याला माहिती, मोकळ्या हाताने तिला काय जाऊन देत. तुमच्या डोक्यात आलं का नाही? चिंदूक मेंदूक पुन्हा तिला ते काहीतरी घ्यावंच लागतं. आणि पाहुणी अशी तुम्हाला सांगतो पाच सहा दिवस गावात फिरली, किती गोळा केला असेल तिने. आता तुम्ही उग उग डोकं लावा हा, आणि चांदी म्हणजे तुमच्या लई लोक उशिरा डोक्यात आलं तुमच्या, आहे का नाही? आणि मग काल्याचं कीर्तन माझं, आणि मग काल्याचं कीर्तनाला मी आपलं कीर्तन चालू झालं आणि तिला त्या कार्यकर्त्याने आणली ना वाजीत, कोण पाहुणी ते हा आता पाहुणीने चांदीचे डोळे आणले आणि मग ते हाल केलं, डांकाडाक नाकडाक टांकाडाक नाकडाक, काय डांग डांग नाक नाक डांग डांग नाक नाक, काय वाजलंय?
असे हलकेवाले वाजीत आणली आणि ती मग ते समोर आल्यावर ते एक जण म्हणला, हो महाराज बंद करा म्हणला तुमचं कीर्तन. म्हणलं का? पाहुण्याने चांदीचे डोळे आणलेत म्हणला, तिचा सत्कार करायचा. तुमच्या डोक्यात येते पण बोलले नाही. आणि मग ते तिचा सत्कार बित्कार झाला आणि मग ते ती पाहुणी दम खाती का ती उथळ पाण्याला खळखळाट कीर्तनातच लागली बडबड करायला. महाराज मी आणलेत म्हणली. काय काय म्हणली? मी गाव आहे का काय म्हणली, हे आकली नसून आहेत का म्हणली. कोणाला? तुमच्या डोक्यात येतंय का ती कोणाला म्हणती? आता आम्ही होय बाबा, आता आपलं काय सांगायची गरज आहे का आपल्याला? <laughs> मागा म्हणले आम्हाला उशीर का म्हणून झाला, तर मी म्हणलं कॅमेरावाले उशीर आले, ते तर पहाटच येऊन बसले होते घरी. हे का? म्हणजे हे ती लागली बडबड करायला आणि मला म्हणे गाव आहे का काय म्हणली, यांना कळू नाही का म्हणली, चांदीचे डोळे घेऊन आहेत का? मी म्हणलं हो माय तुम्ही आणले चांगलं केलं म्हणलं, बरं झालं, आनंद आहे म्हणले तुम्ही चांदीचे डोळे आणले तर. नाही नाही पण म्हणली बाबा मॅच आणले ते, तुमच्या डोक्यात येत आहे ना. मग म्या तिला म्हणलं केवढ्याचे? मग तिचा टोन बदलला बरं का सुरेश बाबा, केवढ्याचे? साडेसातशेचे आहेत म्हणली. केवढ्याचे? अय गावकरी तुमच्या डोक्यात येत आहे का केवढ्याचे चांदीचे डोळे? साडेसातशेचे आहेत म्हणली, साडेसातशेचे. आणि मग माझं बी डोकं सरकलं जरा. मग मी म्हणलं साडेसातशेचे, नवीन पातळ आणि तेन घातलेलं होतं. म्हणलं हे नवीन आहेर घेतला म्हणली पाहुणे, केवढ्याचे? म्हणले असं पंधराशे रुपयाचं. तुमच्या डोक्यात येतंय का? राहिलेल्या सहा दिवसात त्यांनी किती पातळ गोळा केले ते? एक जण म्हणला बाबा शहात्तर पातळ गोळा झालेत म्हणले. किती किती?
शहात्तर.
शहात्तर. मग मला सांगा शहात्तर गुणिले पंधराशे करा ना, किती? शहात्तर गुणिले पंधराशे. डोळे केवढ्याचे आहेत? म्हणजे बरं नाही बिझनेस. साडेसातशे इन्व्हेस्टमेंट. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
म्हणजे साडेसातशे इन्व्हेस्टमेंट आणि कमाई किती झाली याचा विचार करा. म्हणजे हे जो आहे हे बाह्य लक्षणाचा. मग मला मी तिला म्हणलं तो कधी रामायण ऐकलंस का? म्हणली ऐकलंय, पण आता तुम्हाला काय सांगायचं ते नसन ऐकलं म्हणले. म्हणलं ऐक, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाहून वापस आले, त्यांना राज्यगादी मिळाली, त्यावेळेस खुश होऊन सगळ्यांना भरपूर अशा प्रकारचं द्रव्य दान केलं. तर त्यावेळेस हनुमंतरायाला सुद्धा एक भेट वस्तू दिली. ती काय नाव आहे त्याचं, कशाचा हार होता तो? हा कशाचा? नवरत्नाचा हार होता. त्या मारुतीरायानं ते नवरत्नाच्या हार असा फोडून फोडून तुकडे करून फेकून दिले म्हणले. आणि तुझ्या साडेसातशेच्या तसल्या चिपड्या डोळ्यावर बसला का म्हणलं माझा देव आहे. तुमच्या लक्षात येते ना तुमच्या पण हे असं वरपंगाचं जे लक्षण आहेत ना,
काही न लगे
समोर आल्यावर ते एक जण म्हणला, हो महाराज बंद करा म्हणला तुमचं कीर्तन. म्हणलं का? पाहुणेने चांदीचे डोळे आणलेत म्हणला, तिचा सत्कार करायचा. तुमच्या डोक्यात येते पण बोलले. आणि मग ते तिचा सत्कार बित्कार झाला आणि मग ते ती पाहुणी दम खाती का ती उथळ पाण्याला खळखळाट कीर्तनातच लागली बडबड करायला. महाराज मी आणलेत म्हणली. काय काय म्हणली? मी गाव आहे का काय म्हणली, हे आकली नसून आहेत का म्हणली. कोणाला? तुमच्या डोक्यात येतंय का ती कोणाला म्हणती? आता आम्ही होय बाबा, आता आपलं काय सांगायची गरज आहे का आपल्याला? <laughs> मागा म्हणले आम्हाला उशीर का म्हणून झाला, तर मी म्हणलं कॅमेरावाले उशीर आले, ते तर पहाटच येऊन बसले होते घरी. म्हणजे हे ती लागली बडबड करायला आणि मला म्हणे गाव आहे का काय म्हणली, यांना कळू नाही का म्हणली, चांदीचे डोळे घेऊन आहेत का? मी म्हणलं हो माय तुम्ही आणले चांगलं केलं म्हणलं, बरं झालं, आनंद आहे म्हणले तुम्ही चांदीचे डोळे आणले तर. नाही नाही पण म्हणली बाबा मॅच आणलेत ना, तुमच्या डोक्यात येत आहे ना. मग म्या तिला म्हणलं केवढ्याचे? मग तिचा टोन बदलला बरं का सुरेश बाबा, केवढ्याचे? साडेसातशेचे म्हणली. केवढ्याचे? अय गावकरी तुमच्या डोक्यात येत आहे का केवढ्याचे चांदीचे डोळे? साडेसातशेचे आहेत म्हणली, साडेसातशेचे. आणि मग माझं बी डोकं सरकलं जरा. मग मी म्हणलं साडेसातशेचे, नवीन पातळ आणि तेन घातलेलं होतं. म्हणलं हे नवीन आहेर घेतला म्हणली पाहुणे, केवढ्याचे? म्हणले असं पंधराशे रुपयाचं. तुमच्या डोक्यात येतंय का? राहिलेल्या सहा दिवसात त्यांनी किती पातळ गोळा केले ते? एक जण म्हणला बाबा शहात्तर पातळ गोळा झालेत म्हणले. किती किती?
शहात्तर.
शहात्तर. मग मला सांगा शहात्तर गुणिले पंधराशे करा ना, किती? शहात्तर गुणिले पंधराशे. डोळे केवढ्याचे आहेत? म्हणजे बरं ना बिझनेस, साडेसातशे इन्व्हेस्टमेंट. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
हा म्हणजे साडेसातशे इन्व्हेस्टमेंट आणि कमाई किती झाली याचा विचार करा. म्हणजे हे जो आहे हे बाह्य लक्षणाचा. मग मला मी तिला म्हणलो, तो कधी रामायण ऐकलंस का? म्हणले ऐकलंय, पण आता तुम्हाला काय सांगायचं ते नसन ऐकलं. म्हणले म्हणलं ऐक, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाहून वापस आले, त्यांना राज्यगादी मिळाली, त्यावेळेस खुश होऊन सगळ्यांना भरपूर अशा प्रकारचं द्रव्य दान केलं. तर त्यावेळेस हनुमंतरायाला सुद्धा एक भेट वस्तू दिली. ती काय नाव आहे त्याचं? कशाचा हार होता तो? हा, कशाचा? नवरत्नाचा हार होता. त्या मारुतीरायानं ते नवरत्नाच्या हार असा फोडून फोडून तुकडे करून फेकून दिले म्हणले. आणि तुझ्या साडेसातशेच्या तसल्या चिपड्या डोळ्यावर बसला का? म्हणलं माझा देव आहे. तुमच्या लक्षात येते ना तुमच्या पण हे असं वरपंगाचं जे लक्षण आहेत ना.
काही न लगे भावाचे कारण,
जय हो कारण
काही न लगे
भावती कारण
भावाचे कारण, तुका म्हणे आन विठोबा, आ तुका म्हणे आन विठोबा.
काही न लगे भावती कारण, काही न लगे भावती कारण, तुका म्हणे
विठोबा विठोबा तुका म्हणे आन विठोबा.
आ हा देवाला काही लागत नाही, भाव लागतोय. तुकोबाराय म्हटले ही जी वस्तू आहे
थोर
प्रेमाचा
प्रेमाचा भुकेला,
जय हो
थोर प्रेमाचा भुकेला,
थोर
प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा
भुकेला.
हाची दुष्काळ तयाला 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 विको द्या थोडा. हाची हे हाची हाची
थोर प्रेमाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयाला. हा मी जे माझे जे हे आहे ना हेच मी देवाला अशा प्रकारचं अर्पण केलेलं आहे. महाराज त्यांचं शेवटच्या चरणामध्ये त्याचं वर्णन करतात.
तुका म्हणे बाणी, हा तुका म्हणे बाणी,
हा तुका म्हणे वाणी, हा तुका म्हणे वाणी, हा
हा तुका म्हणे बाणी, तुका म्हणे बाणी, तुका म्हणे बाणी,
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे तुका म्हणे वाणी.
तुका म्हणे वाणी
हा गेली आता घेऊ धनी, गेली आता घेऊ धनी, आलो निजाच्या माहेरा, हा आलो निजाच्या माहेरा.
आहा
माहेरा. हा तुका म्हणे वाणी गेली आता घेऊ धनी. माझी वाणीच मी त्या भगवा काय करू म्हटले, त्याला समर्पणच करून टाकलं माझ्या वाणीनं. मग काय केलं तर हे केलं. विठोबा
रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा
विठोबा रखुमाई, रखुमाई,
विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. यथामती यथावकाश. या अभंगावर आपण बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे, याच्यावर चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अभंगाला मी किती न्याय देऊ शकलो मला काही सांगता येणार नाही, पण तुम्ही सर्व खऱ्या अर्थानं न्यायाधीश आहात, आहे का नाही? म्हणून तुमच्या समोर मी थोडंसं या अभंगावरती बोलण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो, आजचं जे कीर्तन आहे हे नैमित्तिक अशा प्रकारचं कीर्तन. आजचं कीर्तन हे काल्याच्या कीर्तनासारखं असतं. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे, हे की नाही? पण अगर अगोदर अभंगाचा भाव आणि मग नंतर बाकीचं, पण तसंच कीर्तन आजचं. पण आज पहिल्यापासूनच असं सुरू केलं तर मग ते काय असं योग्य रीतीचं म्हणजे संप्रदायाला शोभल असं वाटत नाही का नाही? याच अनुषंगानं खऱ्या अर्थानं आमच्या कारंडे परिवारावरचं बापाचं छत्र अशा प्रकारचं हरवलेलं. बाप गेल्याच्या नंतर जीवनामध्ये काय दुःख ओढवलं जातं ते ज्याचा बाप गेला त्यालाच अशा प्रकारचं कळत असतं. बाप म्हणजे खऱ्या अर्थानं जीवनामधला फार मोठा आधार असतो, आधार. आणि आज आमच्या विशाल महाराज असतील, आमचे शरद भैया असतील, यांचा आधार. आणि खरं जर या यांच्याबद्दल बोलायचं जर ठरलं तर फार वय बी नव्हतं, हे का नाही? म्हणजे जायचंय तर प्रत्येकालाच आहे, हे काय म्हणजे हा अबाधित सिद्धांत. पण त्या जाण्याला सुद्धा काय असतं, काही मर्यादा असतात, हे का नाही? हा खऱ्या अर्थानं कमी वयामध्ये, अल्प वयामध्ये हे ही पण पोरं सुद्धा फार असे काही पोक्त झालेत असं असं अशातलाही काही भाग नाही. आज आमचे विशाल महाराज असतील, हे फार लहान दिसायला जरी मोठाले असले पण लय असे मनानं मोठे नाही झाले. मनाने श्रीमंतीचा असा भाग नाही. म्हणजे ज्या मना तुम्हाला एक सांगू का, दुःख सहन करण्याला सुद्धा काय लागतं, मनच लागतं, मन. माणसाच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत ना, त्या सगळ्या मनावर चाललेल्या आहेत, मनावर.